नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. खूप छान विषय आहे. विषय असा आहे की सोमवारी चुकूनही करू नका, नाही ते महादेव आपल्यावर नाराज होतील. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि भक्तांनाही नक्कीच आवडेल. तर तुम्ही दर सोमवारी पूजा करता, पण नकळत अशी एक चूक करत असाल तर महादेव प्रसन्न होण्याऐवजी नाराज होऊ शकतात. आज आपण जाणून घेणार आहोत की या चुका ज्या सोमवारी चुकूनही करायच्या नाही आहेत. तर चला पाहूया. सोमवारी चुकूनही करू नका या 7 चुका. चला पाहूया. त्यातील पहिली आहे, शिवलिंगावर तुळस अर्पण करू नका, कारण तुळस भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि शिवलिंगावर तुळस वाहणं शास्त्रात निषिद्ध आहे. यामुळे काय होतं तर आपल्याला पूजेचा लाभ मिळत नाही. तर दुसरं आहे, खोटं बोलणं किंवा वादविवाद टाळा. महादेव सत्याचे पूजक आहेत. सोमवारी खोटं बोलणं, राग, वाद केल्यास पुण्य क्षीण होतं. तिसरं, मांसाहार व मद्य सेवन करू नका, कारण सोमवार हा पूर्णतः सात्विक दिवस आहे. काय आहे तर सोमवार हा पूर्णतः सात्विक दिवस आहे. या दिवसाची मांस मद्य केल्यास शिवकृपा दूर होते. चौथा आहे, केस व नख कापू नका. का तर सोमवारी शरीर छाटणं अशुभ मानलं जातं, यामुळे आरोग्य व मानसिक शांती बिघडते. 5, शिवपूजा अर्धवट सोडू नका. पूजा सुरू केली तर ती पूर्ण करा. मध्ये सोडल्यास पूजा निष्फळ होते. सहावा आहे, पांढऱ्या वस्तूंचा अपमान करू नका. म्हणजे दूध, दही, भस्म, पांढरे कपडे हे महादेवांना खूप प्रिय आहेत. यांचा अपमान केल्यास आपल्याला दोष लागतो. आणि सर्वात लास्टचा आहे, स्त्रियांबद्दल अपमानास्पद विचार टाळा, कारण महादेव शक्तीचे पूजक आहेत आणि स्त्रीचा अपमान म्हणजे चला तर शिवशक्तीचा जर आपल्याकडून अपमान झालाच तर आपण काय करायचं आहे ते देखील पाहूया. आणि जर अपमान झाला तर सोमवारीच फक्त आपल्याला ते करायचं आहे. तर काय करायचं आहे, 1, ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा जपायचा आहे. दुसरा, शिवलिंगावर दूध, पाणी, बेलपत्र अर्पण करा. आणि 3, गरीब किंवा गरजूंना अन्नदान करा.
हर हर महादेव. जर तुम्ही या चुका टाळल्या तर महादेव नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि ही माहिती प्रत्येक शिवभक्तापर्यंत पोचायला हवी. हर हर महादेव. धन्यवाद.